रात्र सुन्न होती, डोळ्यात धून होती. कडाडून जांभळी आली, निद्रादेवी प्रसन्न झाली. चालताना काहीतरी विचित्र पाहिले, म्हणून पाय तिथेच उभे राहिले. काळ्याभोर मरक्याचा गळणारा घाम होता. नवल वाटले दुसऱ्याच्याच हाती दाम होता. त्याच्या हातात गाडी होती, याची पैशाविना वाढलेली दाढी होती. डिशेस जमवून बसलेल्या टोळ्या होत्या, खरकटं रिचवणाऱ्या फाटक्या झोळ्या होत्या. त्याच्या अतिदक्षतेचं कारण सर्दी होती, याच्या मढ्याभोवती नुसतीच गर्दी होती. त्याला परदेशी जायला बापाचा पास होता, याला परलोकी जायला झाडाला फास होता. खासदारकी तर त्यांच्या बापाची पेंड होती, ही नुसती दंगलीत मरणारी धेंड होती. त्याची कपडे लंडनला फ्रेश होतात, याची अंगातल्या घामानंच फ्रेश होतात. भिन्न देशीचे प्रिन्स त्यांचे जावई असतात, यांचे दामाद पिऊन बरळणारे गवई असतात. दोघांनी मूर्ती घडवली. घडवण्यासाठी घातलेले याचेच घाव होते, मूर्तीखाली मात्र त्याचेच नाव होते. त्याच्या ठायी हर्ष अनंत होता, हा हुंदका दाटलेला दरिद्री भगवंत.